यदि आप इसे पसंद करते हैं तो कृपया Vidyawarta को सब्सक्राइब करें.
चाकरमानी असतो आणि खरे सेटल आपण आपल्या लहानपणी असतो, खरे सेटल आपण आपल्या लहानपणी असतो. आहे की नाही?
वा, आहे खरं.
छान. काय झालं?
मला काय वाटतं, आपण एका प्रवासावरती आपण म्हणलं यांना घेऊन जाऊया, तर अ, सगळ्यांच्याच आयुष्यात लहानपण फार छान असतंच की.
हो, खरंच आहे.
आणि आपल्या घरातल्या लहान मुलांना आपण सतत लोक आले आपल्या समोर, हा पाहुणे बिवणे, दमदाटी करतो की काहीतरी करून दाखव, काहीतरी नाच करून दाखव, काहीतरी गाणं म्हणून दाखव, हो की नाही?
दमदाटी करतो, करून दाखव,
तू करतोस का तुझ्या मुलांना?
बरोबर आहे. नाही, अजून अडीचच वर्षाचे आहेत ते.
थांब.
सध्या ते ते सगळं काम त्यांच्या आईचं आहे, गाणी म्हणून दाखवणे.
हा, मला आमच्याकडे कोणी पाहुणे आले ना की सतत एक काहीतरी भाषण करून दाखव, गाणं म्हणून दाखव असं असायचं. तर
ठीक आहे, मग आपण एक काम करूया, आज मी तुझा बाबा असं आपण समजूया तात्पुरतं, किंवा मोठा भाऊ, आणि मी तुला म्हणतोय स्पृहा करून दाखव बरं सगळ्यांना काहीतरी डान्स किंवा गाणं.
हा.
काय नाव आहे तुझं? वाजवा.
हॅलो. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. फास्ट वाजवा. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, संदेडी सोनेडी समसमता चांगला, संदेडी सोनेडी समसमता चांगला.
वा
या दोन गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन.
वा,
हॅलो हॅलो करायला स्वतःचा फोन. हॅलो हॅलो, तुझ्याकडे फोन आहे?
हो आहे ना, आयफोन आहे.
आयफोन आहे? आयफोन फिफ्टीन आहे?
चला पुढे चला, पुढे चला, आपल्याला खूप करायचं अजून. चला, गोल गोल,
गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन. हॅलो हॅलो करायला स्वतःचा फोन.
वा.
दिखितांच्या गशीवर मोड सांदाळ, दिखितांच्या गशीवर मोड सांदाळ. पेपरमिसच्या अंगणात फुडला लाल. माझी ही अ, ही ओढणी अ, लाल रंगाची आहे. पेपरमी अशी मॅशिंग म्हणजे रेड, लाल रंग. पेपरमिसच्या अंगणात फुडला लाल. चांदीच्या झाला मागे चांदोबाला हातो, चांदीच्या झाला मागे चांदोबाला हातो. मोत्याच्या फुलातून लपाछुपी खेळतो, हो लपाछुपी खेळतो. उंच उंच झोक्याचा खेळ रंगला, उंच उंच झोक्याचा खेळ रंगला, चांदणचा हुल होती कोवळ्या पाऊली, माप मी ओलांडले अन धूळ गेली भातुकली.
ए हे वेगळं आहे ग. अगं ए हिरोईन, हे उंच माझं झोक्यावर गेलीस तू, आपलं वेगळं चालू होतं ना.
हा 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 सॉरी, मी चुकून विसरून विसरून गेले, वेगळाच गाणं. आता पुढे काय?
उंच उंच.
उंच उंच आलं आता, आता आलं. उंच उंच झोक्याचा खेळ रंगला, मैनेच्या पिंजरा वल टांगला, किती किती सुंदर सकलेसा बंगला, किती किती सुंदर सकलेसा बंगला, संदेडी सोनेरी समसमता चांगला, संदेडी सोनेरी समसमता चांगला, असावा सुंदर सकलेसा बंगला, असावा सुंदर सकलेसा बंगला. आता झालं.
वा, लहानपणीच्या या प्रवासामध्ये तुम्ही आम्हाला जे काही लहान केलं, असावा सुंदर चॉकलेटचा.
अब तक हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब किया है कि नहीं? अगर नहीं किया है तो प्लीज़ इस लिंक पर क्लिक करें और सब्सक्राइब के साथ बेल आइकॉन को टच करें. Thank you.